तुम्ही काय नेमकं याच्यातून दर्शवता, तुम्ही काय सांगायचं?
बीड जिल्ह्यामध्ये साईराम मल्टीस्टेट आणि राजस्थानी मल्टीस्टेटचे चेअरमन गेल्या सहा महिन्यापासून तोंड लपवत फिरतायत. ठेवीदारांना ते दिसत नाहीयेत, बोलत नाहीयेत आणि यांच्या बँकेमध्ये गोरगरीब, कष्टकरी, मोलमजुरी करणारे, धुनी भांडी करणाऱ्या महिला, सेवानिवृत्त कर्मचारी यांनी आपल्या आयुष्याची जमापुंजी या बँकेमध्ये ठेवलेली आहे आणि तोच घामाचा कष्टाचा पैसा परत मिळण्यासाठी लढा सर्वसामान्याच्या बॅनरखाली आम्ही आज लढा देत आहोत. आणि आज आम्ही त्यांच्या मुख्य साईरामच्या मुख्य शाखेवरती येऊन आम्ही त्यांच्या फोटोचं पोस्टर लावलेलं आहे आणि सर्व ठेवीदारांच्या वतीनं हरवलेले आहेत आणि जे त्यांना सापडून देतील त्यांना आम्ही सर्व ठेवीदाराच्या वतीनं, गोरगरीब ठेवीदारांच्या वतीनं एक्कावन्न हजार रुपयाचं बक्षीस आज आम्ही या ठिकाणी जाहीर केलेलं आहे.
साधारण किती कोट्यावधींच्या ठेवी जे इथं अडकलेल्या आहेत या बँकिंगमध्ये?
साईराममध्ये एकशे पन्नास ते एकशे ऐंशी कोटीच्या ठेवी अडकलेल्या आहेत, तर राजस्थानीमध्ये अडीचशे ते तीनशे कोटींच्या ठेवी सर्वसामान्यांच्या अडकलेल्या आहेत.
मग काय करणार आहेत मग पुढे आता मागणी?
आज आम्ही आज आम्ही पोस्टर लावलेला आहे. गेल्या सहा महिन्यापासून आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलनं करत आहोत. लोकशाहीनं घालून दिलेली निवडणूक निवडणुकीची आचारसंहिता या ठिकाणी लागलेली असल्यामुळे चार तारखेनंतर या जिल्ह्यामध्ये प्रशासनाला धडकी भरवणारा मोर्चा किंवा धडकी भरवणारं आंदोलन या बीड जिल्ह्यामध्ये आम्ही सर्वसामान्यांच्या बॅनरखाली करणार आहोत.